आज मायणी येथे मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये आज सात गाड्या फायनलसाठी पात्र होत्या आणि त्या फायनलच्या सात गाड्यामध्ये एक आटी आणि तटीची लढत्या होत्या. आणि नक्कीच या मैदानामध्ये आज कुणी एक नंबर केला, कुणी एक लाख रुपये जिंकले, म्हणजेच बक्षीस मिळालं त्यांना. चला बघूया कोणत्या अशा गाड्या आहेत सात. सुरुवात करतोय सात पासूनच. सातवा नंबर जो आलेला आहे, तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी, समालोचक या बैलगाडा क्षेत्रामधील ज्यांचा यूट्यूबमध्ये चॅनेल आहे, या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे त्यांचं, असे हे समालोचक आपले सगळ्यांचे लाडके गणेश तांबे सर सातेवाडी यांच्या नावाने ती गाडी पळाली होती आणि चांगली गाडी पळाली होती. आणि नक्कीच ही गाडी आज सातव्या क्रमांकासाठी पात्र झाली फायनलमध्ये. सुंदर अशी गाडी पळाली बरं का. हरपळवाडीकरांचा आदत किंग रगील पळाला आणि सासपडेकरांचा आमदार पळाला. काय गाडी पळाली आणि नक्कीच गट चांगला काढला, सेमीला सुद्धा चांगलं स्पीड होतं आणि की शेवटी फायनलला सगळ्या टॉपच्या असल्या म्हटल्यानंतर ना गाडी शेवटी पब्लिकनं लागलेली होती, त्याच्यामुळे थोडासा गाडीचा सातवा नंबर आला. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा गाडीला देतोय मी. आजच्या मैदानामध्ये सहा नंबरची मानकरी ठरलेली गाडी आहे, तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी. आणि नक्कीच कोणती गाडी आहे, सत्यम शिवाजी जाधव ब्याण्णव बहात्तर ही गाडी जी आहे ही या नावाने गाडी पळाली होती. आणि नक्कीच ही गाडी जी आहे ती वाकळवाडी गुळसारेकरांचा अंजीर पळाला आणि त्याच्यासोबत आदत किंग बाजी पळाला. काय गाडी पळाली वय. आणि नक्कीच ही आजच्या मैदानामध्ये तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी होती. हे आजच्या मैदानामध्ये मायणीच्या सहा नंबरचे मानकरी ठरलेले आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला अंजीर आणि बाजीला देतोय. आजच्या मैदानामध्ये मायणीच्या पाच नंबर फायनलमध्ये मिळवलेली गाडी आहे, तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आहे. आणि नक्कीच ही गाडी सुद्धा चांगलीच पळाली होती गटाला आणि सेमीला सुद्धा चांगलीच पळाली, परंतु शेवटी फायनलला टफ होता, टफ फाईट झाली. आणि नक्कीच या टफ फाईटमध्ये पाचवा नंबर मिळवला राजकन्या रमेश पाटील पंढरपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पाचवा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली, राजा आणि चित्त्याची गाडी पळाली आणि नक्कीच सुंदर अशी गाडी जी आहे ती आजच्या मैदानामध्ये पाच नंबरची मानकरी ठरलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला सुद्धा देतोय. आजच्या मैदानामध्ये चार नंबरचा मानकरी ठरलेली गाडी आहे. नक्कीच ही गाडी सतत पळालेली नाही, परंतु विठ्ठल नाना सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, गुलालाचे बेताज बादशाह आहेत ते. आणि नक्कीच आज सुंदर अशी गाडी पळाली. विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय शेठ यांचा नवीन खरेदी झालेली आहे. परवा दिवशी सचिन नावाचा बैल आहे आणि हा सचिन नावाचा बैल पहिल्यांदाच आज गुलालामध्ये राहिला. परवा दिवशीची खरेदी आणि नक्कीच विठ्ठल नानांच्या हातामध्ये जादू आहे आणि नक्कीच सचिन सोबत आज पळाला होता नांदेड सिटीकरांचा गुलालाचा बेताज बादशाह असा हा भारत. आणि ही गाडी धावलेली आजच्या मैदानामध्ये चार क्रमांक फायनलमध्ये मिळवलेली गाडी आहे. तास क्रमांक दोन वरून धावलेली बरं का. आणि नक्कीच नांदेड सिटीच्या भारतचं कौतुक करावं एवढं कमी आहे, कारण की तो बैल कोणतंही मैदान असू द्या त्या मैदानामध्ये बाजी मारण्यासाठी सज्जच असतो. गट सेमी काढतोच आणि परंतु फायनलला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं एक नंबर कधी गावत नाही, गावला असेल मागे, परंतु गुलालाचा बेताज बादशाह आहे. खूप साऱ्या शुभेच्छा सचिन विठ्ठल नाना यांच्या बैलाला आणि तसेच नांदेड सिटीकरांच्या भारतला आजच्या मैदानामध्ये चौथा क्रमांक मिळाला. आजच्या मैदानामध्ये तिसरा क्रमांक मिळवलेली गाडी आहे. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी या बैलगाडा क्षेत्रामध्ये चिंचनेरकरांचा आदत किंग असा हा चिंच चिंचनेरकरांचा गणाभाऊ पळाला आणि चंदर पळाला. सुंदर अशी गाडी गारळेवाडीकरांच्या नावाने पळाली आणि गारळेवाडीकरांचा चंद्र आहे बरं का. आणि नक्कीच माझी मिस्टेक झाली असेल, गणाभाऊ आदत आहे की चंद्र आदत आहे काही नक्की मला समजत नाही, पण कमेंट्समध्ये नक्की सांगा. स्वरा विजय मदने यांच्या नावाने ही गाडी पळाली आणि नक्कीच चांगली गाडी पळाली बरं का गणाभाऊची आणि चंद्रची. आजच्या मैदानामध्ये तीन नंबरचे मानकरी होते. आजच्या मैदानामध्ये दोन नंबरमध्ये आणि एक नंबरमध्ये खूप मोठी फाईट झाली आणि त्या फाईटमध्ये आज दुसरा क्रमांक मिळवलेला आहे गुलालाचा बेताज बादशाह मथुरा फार्म चिंचाळे यांचा सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड यांचा अर्जुन, जालन्याचा अर्जुन. हा अर्जुन पळाला आपल्याला मायणीकरांचा एक नवीन उगवता सितारा चांद नावाच्या बैलासोबत आणि नक्कीच बाला डायवल नेवरेकरांनी ही गाडी चालवली होती. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी ही होती आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी. आणि आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवलेली जोडे जोडे आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी बबलू चाचा यांचा राजा आणि आगाशिव नगरकरांचा लक्ष हे होते आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.